नमस्कार, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. काल दिनांक बावीस जून रोजी खिदमत खल्क या सामाजिक संस्थेमार्फत खोपोली शहर व परिसर यातनं विविध भाषांच्या विविध माध्यमातल्या शाळा आहेत आणि या शाळांमधनं दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये सर्वोत्कृष्ट गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ जो आहे तो मुस्लिम कम्युनिटी हॉल शास्त्रीनगर येथे सायंकाळी पाच वाजता पार पडण्यात आला. खिदमत खल्क या शब्दाचा अर्थ काय आपल्या सर्वांच्या मनामध्ये शंका उत्पन्न होत असेल, कारण हा अरबी शब्द आहे. खिदमत खल्कचा उर्दू भाषांतर जर करावायचं झालं तर इंसानियत की सेवा करणं असा त्याचा अर्थ होतो आणि हिंदीमध्ये सांगावयाचं झालं तर मानवतेची सेवा करणं. खिदमत खल्क ही एक सामाजिक व धार्मिक अवधारणा आहे आणि मानवतेची सेवा करणं या गोष्टीवरती या अवधारणेचा जोर असतो, त्यालाच खिदमत खल्क असं म्हटलं जातं. तर खिदमत खल्क या संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अनेक पाहुणे या समारंभाला उपस्थित होते. आपण जरा पाहूया खिदमत खल्क या संस्थेतर्फे करण्यात आलेला दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार. काल दिनांक बावीस जून रोजी खिदमत खल्क या सामाजिक सेवाभावी संस्थेतर्फे दहावी व बारावीच्या परीक्षांमध्ये खोपोली शहराच्या परिसरातील प्रत्येक शाळेतनं सर्वप्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्कार सोहळा मुस्लिम कम्युनिटी हॉल खोपोली येथे संपन्न झाला. या गुणगौरव सोहळ्याचे संयोजक अशफाक पटेल युवा मंचचे अध्यक्ष श्री अशफाकभाई पटेल होते. या कार्यक्रमाला उपस्थित पाहुणे मंडळी ही विविध शहरांमधनं उपस्थित राहिली होती. अलिबाग जिल्हा सत्र न्यायालयाचे वकील श्री जुनेद घाटे, अलिबाग शहरातील सुप्रसिद्ध महिला डॉक्टर सौ नुहीम नसीम, पुणे शहरातील डॉक्टर श्री वसीम खान आदी मान्यवर उपस्थित होते. तर खोपोली शहरातनं श्री प्रशांत साठे, श्री रहीम सोरटिया, मुख्तार पठाण, हिंदी विद्यालयाचे मुख्याध्यापक Shri Patil sir, doctor Hussain Jalgaonkar, doctor Adhikari, Urdu शाळेचे Altaf sir, Muzaffar Mandlekar sir, Mandavle madam, Shamsuddin Shaikh, Taufiq Karanjikar, Gaffar Pathan, याचबरोबर पुणे शहरातनं आरिफ खान आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी फक्त दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्कारच नाही तर खोपोली शहरामध्ये व परिसरामध्ये सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या स्त्री व पुरुषांचा देखील गुणगौरव करण्यात आला. त्यांच्या पाठीवर देखील खिदमत खल्क या संस्थेतर्फे शाबासकीची थाप देण्यात आली. या प्रसंगी खिदमत खल्क सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अयूब खान, उपाध्यक्ष नईम खान, सचिव अमीर पठाण आणि सर्व सदस्य शकील शेख, इम्रान पठाण, जमील सय्यद, याकूब पठाण, अय्यान सय्यद, सादिक खान, नोमान शेख, अझर शेख, इक्बाल शेख व अशफाकभाई पटेल युवा मंचचे पदाधिकारी आदी खिदमत खल्कचे महिला व सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये वाटचाल करण्यासाठी प्रेरणादायक असे मनोगते व्यक्त केली.
मेहमान से गुजारिश करूंगा वो खड़े रह जाए प्लीज. सभी मेहमानों से मैं गुजारिश करूंगा, ये बच्चे की वो कामयाबी है जो हमको खड़े रहने पर मजबूर कर देती. अभी अभी तो जिंदगी की असली उड़ान बाकी है, अभी तो जिंदगी में कई इम्तिहान बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो पूरा आसमान बाकी है. डॉक्टर साहब से गुजारिश करूंगा, चूंकि लेडीज का प्रमाण ज्यादा है इसलिए लेडीज को जहमत ज्यादा दी जा रही है. Many many congratulations to whole family. Doctor Adhikari sir से गुजारिश करूंगा, डॉक्टर अधिकारी सर कि इस बच्चे का हौसला बढ़ाएं. छियानवे परसेंट के साथ ये बच्चा टॉप रहा है. सतपाल रिया संजय इस परसेंट के साथ ये बच्ची जनता विद्यालय मौजी राज इस बच्चे की हौसला अफजाई करें. उसी तरीके से इंशा अफजल राजपूत, सकलेन मोहम्मद हुसैन कंसे, बहुत बहुत मुबारक हो. उमर हामिद खान बयासी परसेंट, छिहत्तर परसेंट के साथ उर्दू माध्यमिक शास्त्री नगर विद्यालय हौसला अफजाई की जा रही है. उसी तरीके से जैनब फिरोज खलीफा, इसके बाद आयशा याकूब खान, संस्कृति गोपाल बराड़, नुसरत बशारत खान, आप सभी मेहमानान का ये थे कि वो आज के इस कार्यक्रम का आभार पेश करें.
अस्सलाम वालेकुम आए हुए सभी मेहमान। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है क्या आज का जो प्रोग्राम है, जो कार्यक्रम जो था, खिदमत खल्क सामाजिक संस्था की जानिब से रखा गया था और हमको सपोर्ट और साथ देने वाले हमारे हमेशा हमारे साथ खड़े रहने वाले हमारे अशफाक भाई पटेल युवा मंच, ये हमारे हमेशा हमारे प्रोग्राम में हमारे को कंधे से कंधा लगा के हमारा साथ देते हैं और हमेशा हमारे साथ खड़े रहते हैं। और ऐसे लोग जैसे हमारे साथ खड़े रहेंगे तो हम तकरीबन ये बताता चलता हूँ मैं।
नाही, अ, विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा द- दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही खिदमत खल्क अ, सामाजिक संस्था खोपोली यांच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम राबवत असतो. दरवर्षीप्रमाणेच आम्ही ह्यावर्षी हा कार्यक्रम राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. याच्या पुढेही अ, आशा करतो का आम्ही असेच कार्यक्रम समाजासाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी राबवत राहू आणि जेणेकरून विद विद्यार्थ्यांना याच्या या अ, सोहळा म्हणजे सोहळ्याच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन मिळतो, एक उत्साह त्यांच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा निर्माण होतो. म्हणून असे कार्यक्रम करण्यास आम्ही आमची संस्था किंवा आमची संपूर्ण टीम आणि हे कार्यक्रम करत असताना एका एकजूट बॉन्ड बॅक असतो, म्हणजे एक सपोर्ट असतो. तर या प ही जी असे जे कार्यक्रम आहेत ते फक्त या टीममुळंच आपण अ, यशस्वीरित्या पार पाडू शकतो. या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
आज जो कार्यक्रम इथे पार पडला त्याबद्दल अ, सा खिदमत खल्क सामाजिक संस्थेचे आणि अशफाक पट अशफाकभाई पटेल युवा मंच याचे खरोखर खरोखरच कौतुक करावे तेवढे कमी आहे. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वांना म्हणजे खोपोली शहरातल्या स सर्व मुलांना बोलवून त्यांचं आ त्यांचं गुणगौरव करणं, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते जे आहेत, जे सामाजिक काम करतात त्यांना जे प्रोत्साहन दिलं ते हे माझ्या मते हे प्रथमच असं झालेलं आहे की याच्या अगोदर मला वाटत नाही की सामाजिक काम करणारे जे लोक आहेत त्यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणावर गुणगौरव झालेला असेल. तर खरोखरच मी या संस्थेचं आणि इथल्या सर्व कमिटीचं कौतुक करावं तितकं कमी आहे असं माझं म्हणणं आहे.
हो काय.
खिदमत खल्क खोपोली ट्रस्ट की तरफ से ये जो प्रोग्राम आज आयोजित किया गया था, बहुत ही बेहतरीन अंदाज में इन्होंने इसका पूरा मैनेजमेंट किया है. दो चार दिनों से ये इसके पीछे रहेंगे क्योंकि जो तैयारी रहती है वो काफ़ी वक्त लेती है. ये जो लग रहा है कि भाई एक दिन में इतने अच्छी तरीके से ये जो प्रोग्राम सक्सेस हुआ है, इसके पीछे बहुत ज़्यादा लोगों की कुर्बानी, वक्त, पैसा वगैरह लगा होगा. तो मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने मुझे यहाँ पे बुलाया और ये प्रोग्राम सक्सेस रहा, इसका मैं उनको कॉन्ग्रेचुलेशन करता हूँ.